काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
जो पराभव झाला आहे तो पचवायसाठी तुम्ही इनो घ्या. पराभव पचवता येत नाही म्हणून कुठल्याही नेत्यावरती तुम्ही शितोडे उडवायचे, हा विषय साफ खोटा आहे.
आज या ठिकाणी अ, युवराजजी पाटील यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी अनेक आरोप केले. संजू भाऊ असतील, अ, अत्तरजी असतील, असे आरोप काही विविध केले किंवा चिरीमिरी घेऊन या ठिकाणी माझी सीट अ, हलवली. आणि दुसरा मुद्दा या ठिकाणी की आपली बिनविरोध सीट ही झाली नाहीये आणि लेवा पाटील समाजाला त्यांनी आव्हान केलं की मतदान कमळाला करू नका.
पहिला प्रश्न जो तुम्ही विचारलाय का उमेश नेमाडेंनी काहीतरी चिरीमिरी घेऊन काहीतरी केलं म्हणून, उमेश नेमाडे हे ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या पक्षाचा आणि माझा कुठपर्यंतही संबंध नाही, त्यामुळे त्या गोष्टीला उत्तर देणं मी काही योग्य समजत नाही. दुसरा तुमचा प्रश्न आहे सावकारे. आपले लोकप्रिय आमदार माननीय संजूभाऊ सावकारे हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग कॅबिनेट मंत्री आहेत, आमच्या पक्षाचे नेते आहेत. जर आमच्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी एका व्यक्तीला निवडून आणण्यासाठी अशी चिरमिरी घेऊन एखाद्या परपक्षाशी करणं, तर हे गद्दारी करणं भारतीय जनता पार्टी पक्षाच्या कुठल्याही धोरणामध्ये बसत नाही. तिसरा विषय चंद्रशेखर अत्तरदे. चंद्रशेखर अत्तरदे हे जळगाव ग्रामीणमध्ये मतदारसंघातील उमेदवार त्यावेळेला राहिलेले आहेत, पण त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला निवडून आणण्यासाठी महायुतीच्या धोरणांमध्ये बसून त्यांनी यावेळेला फॉर्म मागे घेतला होता आणि आताचे सध्याचे आपले पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांना सपोर्ट करून त्यांना भरघोस मताने निवडून सुद्धा आणलेलं होतं. जर त्यांना स्वतःच्या साल्यासाठी असे पैसे किंवा आर्थिक व्यवहार करायचा असता तर त्यांनी एवढी प्रोसिजरही होऊ दिली नसती.
बरं, आणि लेवा समाजाला आव्हान केलं की कमळाला मतदान करू नका.
एका व्यक्तीने आव्हान करणं, एक व्यक्ती म्हणजे समाज नव्हे. एखाद्या व्यक्तीने लेवा समाजाला, लेवा समाज हा सुज्ञ आहे, लेवा समाजाला माहिती आहे भारतीय जनता पार्टी काय आहे, संजय भाऊ सावकारे काय आहे. जर लेवा समाजाला सुज्ञ नसते तर संजू भाऊंना एवढी लीड आणणं, त्यांना सगळ्यांनी निवडून आणणं, शिवाय त्यांच्या सोबतचे नगरसेवक निवडून आणणं तेही शक्य झालं नसतं.
नोटाबद्दल सांगाल की आपल्या अद्याप कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी अपक्ष असं अ, निवड झाली नाही किंवा बिनविरोध निवड झाली नाहीये, नोटा बाकी आहे अजून असं म्हणतात ते.
मला त्या विकलांग बुद्धीची ना क्यू येते. मला सांगा, दोन व्यक्ती आपसामध्ये कुस्ती खेळतात लाल मातीमध्ये, दोन खेळतात ना, एक व्यक्ती कसा खेळणार आहे? जर आजूबाजूचे जे काही प्रतिस्पर्धी आहे त्यांचा फॉर्म अवैध ठरला तर एका व्यक्तीला निवडणूक कशी होईल? मग नोटाचा संबंधच आला काय? त्यांनी कायद्याची थोडीशी दोन पुस्तकं वाचावी असा माझा त्यांना फार मोलाचा सल्ला आहे बरं का. आणि दुसरा विषय तुम्हाला फार महत्वाचा सांगतो, प्रभाग क्रमांक सात अ मध्ये प्रीती पाटील बिनविरोध झाल्या. मग सात अ मध्ये सावद्यालाही त्या बिनविरोध झाल्या, जामनेरला बिनविरोध झाले, दोंडाईचाला नगराध्यक्ष बिनविरोध झाले, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे त्याच्यामध्ये ते बॉडीची बॉडी पूर्ण ते पूर्ण बिनविरोध झाले. मग तिथे सावकारे गेले होते का अत्तरदे गेले होते? हा विषय एकच आहे, जो पराभव झाला आहे तो पचवायसाठी तुम्ही इनो घ्या. पराभव पचवता येत नाही म्हणून कुठल्याही नेत्यावरती तुम्ही शितोडे उडवायचे, हा विषय साफ खोटा आहे. बरोबर, जसं उमेश नेमाडेंनी सावकारींचे संगनमत केलं, अत्तरदेचे संगनमत केलं, आर्थिक व्यवहार केले, हे सगळं करून एबी फॉर्म चुकीचा ठरवला तुमचा फॉर्म बाद होण्यासाठी. बरं मला सांगा, तुमच्या विरोधामध्ये तुतारीचा उमेदवार का नाही? मग तुम्ही तुतारीच्या नेत्याशी संगनमत केलंय, आर्थिक व्यवहार केलेला आहे का? आम्ही असं समजावं का की तुम्ही तुतारीच्या नेते आर्थिक व्यवहार करून सांगितलं तुमचा उमेदवार देऊ नका? याच्यामध्ये तुम्ही जर दुसऱ्यावरती शिंतोडे उडवताना तर बोटं तुमची खराब होत आहे, याचा पूर्वविचार तुम्ही करत राहा.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.